कोणती वाडी आहे?
सोनाप्पावाडी.
सोनाप्पा सोनाप्पावाडी, बोरगाव बाजार, तालुका सिल्लोड. धनराज जादूसिंग बैनाडे. किती तारीख आहे?
तेवीस तारीख.
तेवीस तारखेला
साडेतीन बजे.
साडेतीन वाजेच्या सुमारास आकस्मिक घराला आग लागल्यामुळं संपूर्ण धान्य पैशासहित बेचिराग झाले. प्रत्यक्ष ह्या ठिकाणी भेट दिल्यानंतर डोळ्यातले अश्रू थांबत नाही अशी परिस्थिती ह्या ठिकाणी आहे. आज पाहणी करताना मी एल डी ताटू, आमचे बिल्डर साहेब काळूराम सिंगल, पत्रकार आमचे नारायणजी उताळे आणि गरवारेचे आमचे पाहुणे गोवर्धन शेवगण व समाधान राजपूत व प्रत्यक्ष ज्यांचं घर जळालं मी हे माझ्यासमोर आहेत. भाऊ, याचे किती पैसे होते घरात असं?
सव्वा लाख रुपये आणि सोनं होतं, दागिना.
सोनं. अच्छा अच्छा, म्हणजे दोन एक लोकांचं, म्हणजे सोनं आणि कॅश म्हणून दोन अडीच लाख.
बाकी हो, आणि बाकीचं सर्व साहित्य डायरेक्ट फक्त अंगावर.
आणि ते किती लाखाचं समजा?
या धरून घ्या पाच सहा लाखाचं.
तुमच्या फक्त कपड्यावर कप अंगावरचे कपडे तेच राहिले.
अंगाचे अंगाचे कपडे फक्त. हे मुलगा आहे माझा, ते मिसेस मुलगी, एक मुलगी तिकडं ब साडी घेऊन गेलेली.
हां हां. अच्छा
इधर आओ रे.
अच्छा अच्छा. तू कितवी ते बाळा?
आठवी.
आठवी. तू ज्यावेळेस घर जळाल त्यावेळेस काय करत होता?
बसेल होतो.
बसेल. तुझ्या समोर कशामुळे आग लागली? सांग सांग, काही प्रॉब्लेम नाही.
कशो समजो तुमको?
नाही.
हां,
फक्त जाळ चल रो.
हां, ते फक्त
समोरचे पत्रे हे जळाले, हे पाणी झालं सगळं, संपूर्ण पत्र्याचं खत झालं, संपूर्ण बेचिराग झाले, धान्य वगैरे सगळं, डब्यातील धान्य तर कुजलं असं जळालेलं आहे, कपडे सगळे जळालेले आहे.
खत खत वगैरे, खत आहे मटेरियल.
हां, हे समोर नारायण आपल्याला दाखवत आहे, बेचिराग झालेलं आहे. अतिशय दुर्दैवी घटना घडलेली. आम्ही हां, बाई तुमको कपडा वगैरे काहीच नाही राह्या?
ही मिसेस आहे, ही मुलगी आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच राहिलं नाही, अंगावरचे कपडे. आणि तुम्ही कुठं काम करत होता त्यावेळी?
अंगावरचे
वा.
वावरात काम.
हो का, अच्छा अच्छा. ही मुलगी आहे, ही
हो,
ही मुलगी
कितवीला आहे?
दहावीला.
दहावीला आता अकरावी.
हिचं लग्न करायचं होतं यावर्षी, म्हणजे आता तुमच्या डोळ्यातले अश्रू थांबणार नाही अशी परिस्थिती आहे.
हो, चालू होतो विचार.
समाजाकडून काय अपेक्षा आहे? शेड बांधून दिलं गेल्या पाहिजे.
तेवढीच इच्छा आहे, व्हायला पाहिजे बस
अच्छा, हा, व्हायला पाहिजे.
काहीतरी आम्हाला. म्हणजे आता दुसरं काही आहेच नाही आमच्याकडं.
आतापर्यंत किती मदत झाली? झाली थोडीफार, वीस एक हजार झाले.
झाली वीस एक हजार रुपये. हे कपडे वगैरे काही घेऊन दिले, याने घेतले आकाश महेर.
अच्छा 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 अच्छा. आकाश महेर यांनी सुरुवात केलेलीच आहे.
हो.
आमचे कार्यकर्ते, मी आमचे वरिष्ठ कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणी बोलतो. भाऊ, कशा प्रकारे मदत समाजानं केली पाहिजे?
समाजाचं कारण की यांचं खूप काही अतिशय नुकसान झालेलं आहे आणि आज ते त्यांच्याकडं म्हणजे एक अ, वेगळंच थोडंसं आघात झालेला आहे.
हां.
समाजाकडून जेवढं झालं तेवढं जास्तीत जास्त मदत करता येईल आणि त्यांचा संसार थोडंसं मार्गी लागेल हे आपण प्रयत्न करू बा सगळं मिळून.
हं. अं, समाधान, तू कार्यकर्ता आहेस, तू व्हॉट्सअपवर वगैरे असं प्रयत्न केले का?
चालू आहे सर दादा आता.
अच्छा अच्छा.
हां, चालू आहे.
तुम्ही असे प्रयत्न करू लागले का?
मी भरपूर प्रयत्न केले ना.
हो का? अच्छा अच्छा.
जे पैसे मिळाले ना, मी त्याचा व्हॉट्सअपवर टाकलं होतं, त्याच्या थोडं मदत भेटली त्याला भरपूर.
हां. हं, हं. आ, हमारा भाई है ना, बहन है का?
बहीण आहे ना.
हाँ, उनको संसार तो उद्ध्वस्त है. अपन को अपन को जब तोड़ी अगलो एक साल एक साल अपन उनको सहकार्य करना पड़ेगा सबको, है कि नहीं?
हो.
काय कर रहे थे हम?
अशी होणार ना, ठीक है.
हाँ,
सबको कधी थोडीफार मदत करी तर अच्छी हो जाओ.
मदत करवा के लिए आता है, हम मदत नहीं. हमन रामकानवाड़ी को जे घर जळ्या उमा सब समाज को सहकार्य कर हमन नवा घर उनको उभो रहिले.
तीन बाउंडन.
हाँ, तीन भावंडां को तीन भावंडां हम मग काम करा.
हाँ वही.
मारो गाव भी नजीकच है.
हाँ, ये असे गरीब.
हाँ, या भाऊ आम्हाला राहिले. हाँ हाँ.
ये.
अरे भाऊ, या दुर्दैवी घटना घडी, तू काही कर, कशा पद्धत को मदत हो कोणा?
हाँ बरोबर. हमने पंचनामा वगैरह कर पाठवाया तहसील तरफ, हुजूर समाज का तरफ से, सौ तरफ से गाँव गाड़ा चालू है मतलब.
हाँ हाँ. चालू आहे ना. अच्छा अच्छा.
हाँ.
काय करा और समाज का?
मदत मला लावून का बाहेर?
हाँ हाँ.
अब
सब काहीच नाही राहील.
अच्छा अच्छा.
अब संभल का सहारो दे काम है. हम्म.
तर सगळा समाज होत ना आणि आम्ही समाजाचे घटक आहोत. आम्ही सगळे मिळून हे काम करायला पाहिजे अशी परिस्थिती ह्या ठिकाणी आहे. गावकऱ्यांनी, समाजाने सगळे मदत ह्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. निश्चित मदत होईल आणि सगळ्या समाजात, सगळ्या गटात, तटात, सगळ्या संघटनांना सहकार्य लाभेल अशी मी ह्या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि आम्ही सोबत चेक आणलेला आहे, तर आम्ही सुद्धा ह्या ठिकाणी मदत करणारच आहोत. सगळ्यांनी, सर्व समाजाने या ठिकाणी मदत करणं आवश्यक आहे. परिस्थिती ज्यावेळेस आपण बघितले तर अश्रूही थांबत नाही डोळ्यातले, अशी परिस्थिती आहे. आमच्या भगिनींच्या डोळ्यात, त्यांच्या बहिणी आहेत त्या ताईंच्या, त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबायला तयार नाही. सगळ्यांचे अश्रू थांबायला. एकीकडं मुलीचं लग्न करायचं होतं आणि एकीकडं आता पेरणीसाठी पैसा नाही, खायला अन्न नाही आहे, अंगावरच्या कपड्यात ते आहेत. अशा परिस्थितीत आपण सगळ्यांनी सहकार्य करूया आणि नव्यानं त्यांचा संसार उभा करूया. बेचिराग झालेलं घर आहे, याची पाहणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तर ह्या परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी या ठिकाणी सहकार्य करावं अशी अपेक्षा करतो आणि ह्या ठिकाणी नक्कीच त्यांचे अश्रू थांबण्याचा प्रयत्न आपण करूया. जय राणा.